हॅलो फ्रेंड्स, सो आपली एम बी बी एस आणि बी डी एसची कॅप राऊंड टूची Seat Matrix आलेली आहे. सो या व्हिडिओमध्ये आपण त्याच्या जर टोटल सीट्स आहे कॅप राऊंड टूच्या तर त्या बघणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. आणि ज्यांना ज्यांना बघा आता फर्स्ट राऊंडमध्ये तुम्ही चॉईस फिलिंगमध्ये चूक केली असणार आहे, बरोबर, म्हणून तुम्हाला सीट नाही मिळाली, तर सेकंड राऊंडमध्ये ती चूक न करण्यासाठी तुम्ही मला seven two one nine five nine two zero six फायवर message करा व्हॉट्सॲपवर किंवा कॉलही करू शकता. तुम्हाला मी चॉईस फिलिंग ही प्रॉपर करून देईल. ओके, सो बघा, जर सर्वात फर्स्ट आपण इथे बघूया की M B B S government कॉलेजमध्ये किती सीट्स आहे category-wise. ओके, सो सर्वात फर्स्ट आपण बघू शकतो की एस सीसाठी जनरलमधून एक्केचाळीस तर वुमनमधून वीस सीट्स ह्या आहेत, ओके, अवेलेबल आता, ठीक आहे. नंतर एस टी कॅटेगरीसाठी जनरलमध्ये पंचवीस तर वुमन कोटामध्ये पंधरा सीट्स ह्या आहेत. ओके, then V जेसाठी जनरलमध्ये दोन तर वुमनमध्ये एक सीट या आहेत. ओके, then नंतर N one category N T वनसाठी जनरलमध्ये एक तर वुमन कोटामध्ये झिरो शिल्लक राहिलेले आहेत. ओके, नंतर एन टी टू कॅटेगरीसाठी वुमनमध्ये चार तर सॉरी जनरलमध्ये चार तर वुमन कोटामध्ये एक सीट ही शिल्लक राहिलेली आहे. एन टी थ्री कॅटेगरीसाठी जनरलमध्ये चार तर वुमनमध्ये एक सीट ही शिल्लक राहिलेली आहे. ओके, त्यानंतर ओ बी सीसाठी जनरलमध्ये छत्तीस तर वुमन कोटामध्ये बारा सीट्स ह्या शिल्लक राहिलेल्या आहेत. Then S E B C कोटामध्ये व जनरलमध्ये अठरा तर वुमनसाठी ते तीन सीट्स ह्या शिल्लक राहिलेल्या आहेत. नंतर ई डब्ल्यू एसमध्ये जनरलमध्ये बारा तर वुमन कोटामध्ये नऊ सीट्स ह्या अवेलेबल आहेत. ओके, then open कॅटेगरीसाठी जनरलमध्ये एकशे बेचाळीस तर वुमन कोटामध्ये सिक्स्टी सेवन सीट्स ह्या अवेलेबल आहेत. ओके, सो टोटल ह्या दोनशे ब्याऐंशी जनरल कोटामध्ये तर वुमनमध्ये एकशे एकोणतीस ह्या सीट्स अवेलेबल आहेत. तर अशा गव्हर्मेंटमध्ये टोटल पाचशे शेहेचाळीस सीट्स ह्या कॅप राऊंड वनमध्ये आपल्याला अवेलेबल असलेल्या दिसतात. ओके, सो आता आपल्याला फक्त चॉईस फिलिंग प्रॉपर पाहिजे, ठीक आहे. Then नंतर आपण खाली बघू शकतो प्रायव्हेट कॉलेजचा Seat Matrix. ओके, सो याच्यामध्ये बघा एस सी कॅटेगरीसाठी जनरलमध्ये एकोणावीस तर वुमन कोटामध्ये अकरा सीट्स ह्या अवेलेबल आहेत. ओके, कॅप राऊंड टूसाठी. Then S टीसाठी जनरलमध्ये तेवीस तर वुमनमध्ये बारा, व्ही जेसाठी जनरलमध्ये सहा तर वुमनमध्ये दोन सीट्स अवेलेबल आहेत. त्यानंतर एन टू कॅटेगरीसाठी जनरलमध्ये चार तर वुमनमध्ये एक, एन वन कॅटेगरीसाठी जनरलमध्ये तीन तर वुमनमध्ये दोन सीट्स अवेलेबल आहेत. एन थ्री कॅटेगरीसाठी जनरलमध्ये एक तर वुमनमध्ये दोन अवेलेबल आहेत सीट्स. ओके, ओ बी सीसाठी जनरलमध्ये एक्केचाळीस तर वुमन कोटामध्ये तेरा सीट्स अवेलेबल आहे. एस ई बी सीसाठी जनरलमध्ये पस्तीस तर वुमन कोटामध्ये तेरा सीट्स अवेलेबल आहेत. ओके, आणि ओपनसाठी जनरलमध्ये दोनशे त्र्याहत्तर तर वुमन कोटामध्ये एकशे आठ सीट्स ह्या अवेलेबल आहेत, राईट. सो अशा टोटल जनरल कोटामध्ये तीनशे पंच्याहत्तर तर वुमन कोटामध्ये एकशे चौसष्ट सीट्स ह्या अवेलेबल आहेत कॅप राऊंड टूसाठी प्रायव्हेट एम बी बी एसमध्ये, राईट. Then असं टोटल जर बघितलं तर पाचशे एकोणचाळीस ह्या सीट्स अवेलेबल आहे आपल्यासाठी. ओके, सो आता तुमची चॉईस फिलिंग ही ठरवणार आहे की तुम्हाला सीट मिळेल की नाही, राईट. सो चॉईस फिलिंग बरोबर करा, ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.